श्री स्वामी समर्थ. वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्ये कुठली कुठली आहेत बघूया आपण. वनस्पतींच्या वाढीसाठी खालील 16 अन्नद्रव्य मूलद्रव्ये आवश्यक असतात. ते कोणते? पहिलं कार्बन, त्याला C म्हणून संबोधतात. दुसरं हायड्रोजन, ज्याला H म्हणून संबोधतात. तिसरं ऑक्सिजन, ज्याला O म्हणून संबोधतात. चौथं नायट्रोजन, ज्याला N म्हणून संबोधतात. पाचवं फॉस्फरस, ज्याला P म्हणून संबोधतात. सहावं पोटॅशियम, ज्याला K म्हणून संबोधतात. सातवं गंधक, ज्याला S म्हणून संबोधतात. आठवं कॅल्शियम, ज्याला Ca म्हणून संबोधतात. नववं मॅग्नेशियम, ज्याला Mg म्हणून संबोधतात. दहावं लोह, ज्याला Fe म्हणून संबोधतात. 11वं मॅग्नीज, ज्याला Mn म्हणून संबोधतात. 12वं जस्त, ज्याला Zn म्हणून संबोधतात. 13वं तांबे, ज्याला Cu म्हणून संबोधतात. 14वं मॉलिब्डेनम, ज्याला MO म्हणून संबोधतात. 15वं बोरॉन, ज्याला B म्हणून संबोधतात. आणि 16वं क्लोरीन, ज्याला Cl म्हणून संबोधतात. धन्यवाद.